आईस्क्रीम प्रीमिक्स कसं बनवायचं लास्ट एपिसोडमध्ये बघितलं. आता तेच प्रीमिक्स वापरून हे मस्त असं स्मूथ क्रीमी आईस्क्रीम कसं बनवायचं ते बघतोय. आणि हे 4 प्रकारचे आईस्क्रीम आपण बघतोय आणि तुम्ही बघू शकाल मस्त हे स्कूप आउट होतंय, छान रिच क्रीमी दिसते, परफेक्ट. आपण आईस्क्रीम पार्लरमधून किंवा दुकानातून आणतो ना तसं हे आईस्क्रीम बनतं. प्रोफेशनल पद्धतीचं प्रीमिक्स आणि आईस्क्रीम नक्की बनवून बघा. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. गेल्या एपिसोडचं इथे आपण आज कंटिन्युएशन करतोय. तर मागील एपिसोडमध्ये आपण बघितलं की आईस्क्रीमचं प्रीमिक्स कसं बनवायचं आणि ते प्रीमिक्स वापरून त्याचा बेस कसा बनवायचा. तर हा जो बेस आहे हा सेट करण्यासाठी मी एक साधारण 6 तास फ्रीझरमध्ये ठेवला होता. 6 तास ठेवायचं, खूप असं कडक करून घ्यायची गरज नाही आहे. आणि रेसिपीज आवडल्या तर यूट्यूबवर Madhurasrecipe मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर हा बेस आहे ना, हा हलकासा फ्रीज झालेला आहे, सेमी फ्रीज आपण म्हणू शकतो. थोडंसं फोर्कने ना आपण हे ब्रेक करूयात, कारण आपल्याला हे बीट करायचं आहे मिश्रण. आता हे क्वांटिटीला खूप कमी आहे, अर्धा बाउलपेक्षाही कमी हे प्रीमिक्स आहे किंवा आईस्क्रीमचा बेस आहे. आता काय करायचं आपल्याला, आता हँड ब्लेंडर घ्यायचं, बीटर घ्यायचं आणि हे छान व्हिप करून घ्यायचं. आपण क्रीम ज्या पद्धतीने व्हिप करतो त्याच पद्धतीने हा आईस्क्रीमचा बेसही आपल्याला व्हिप करून घ्यायचा. हे इनिशियल लम्प्स निघाले की हे स्मूथ होतं. आता हे छान मी व्हिप करून घेतलं आणि तुम्ही बघू शकाल जेव्हा आपण हे व्हिप करायला घेतलं होतं तेव्हा अर्ध्या बाउलच्याही कमी हे मिश्रण होतं. आता हे छान असं फ्लफी झालेलं आहे, जशी क्रीम होते तसंच परफेक्ट झालेलं आहे. आता 4 प्रकारचे आईस्क्रीम बनवायचे आहेत आपल्याला. तर मी आणखी अर्धा लिटरचा हे बेस मी बनवून घेतलेला आहे. आता हा जो बेस आहे यातला अर्धा बेस मी एका बाउलमध्ये काढून घेते. 4 वेगवेगळ्या फ्लेवरचे आपण बनवतोय आईस्क्रीम. सगळ्यात पहिले आपण बनवूयात strawberry ice cream. बऱ्याचदा काय होतं ना की स्ट्रॉबेरी ऑल सीझन अवेलेबल नसतात, फक्त एका सर्टन सीझनमध्ये मिळतात. सो मग एरवी तेरवी तुम्हाला जर आईस्क्रीम करायचं असेल, मेनली strawberry ice cream, मग काय बनवायचं नाही, अजिबात नाही. स्ट्रॉबेरी क्रश तुम्ही वापरू शकता बाजारातून आणून, स्ट्रॉबेरी सिरप क्रश जे काय आहे ते. पण ॲट the same time jam तर आपल्या घरात असतोच. सो इथे मी स्ट्रॉबेरीचा जाम घेतलेला आहे. एक 30 सेकंद फक्त डायल्यूट करून घेतला, मायक्रोवेव्ह करून घेतलेला आहे. आता हा डायल्यूट किंवा वितळलेला जाम, सो साधारण हे 2 कप जर मिश्रण असेल, आईस्क्रीमचा बेस असेल, तर त्यामध्ये अर्धा कप हे स्ट्रॉबेरी जाम घालायचा आहे. तुम्हाला जाम नसेल वापरायचं, फ्रेश स्ट्रॉबेरी अवेलेबल असतील तुमच्याकडे, तर मग काय करायचं, तर मग त्या स्ट्रॉबेरीचे पीसेस करायचे, तव्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये साखर घालायची आणि शिजवून घ्यायचं आणि मग थंड झालं की यामध्ये मिक्स करायचं. ते झालं स्ट्रॉबेरी क्रश. आता हा जाम छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकाल रंग ऑलरेडी खूप सुरेख आलेला आहे, मस्त. सो आता आपण हे डब्यामध्ये काढूयात ज्यामध्ये आपल्याला हे सेट करायचं आहे. शक्यतो आईस्क्रीम प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये सेट केली तर ती छान व्यवस्थित सेट होते, पण मी इथे ग्लास जार वापरते. झाकण लावायचं आणि हे सेट करण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवूयात ओव्हरनाईट किंवा 7 ते 8 तास. आता आपण बनवूयात rajbhog ice cream. सो त्यासाठी 2 चमचे गरम दूध घ्यायचं, त्यामध्ये केशरच्या काड्या घालायच्या आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. हे केशरचं दूध आईस्क्रीम बेसमध्ये घालायचं. यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालायची चवीसाठी आणि इथे किसलेला खवा घेतलेला आहे. खव्याच्या ऐवजी तुम्ही मिल्क पावडर वापरली तरी चालेल. हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं. आता थोडा सुकामेवा हलकासा भाजून घ्यायचा आणि हा भाजलेला सुकामेवा या आईस्क्रीममध्ये घालायचा. सुकामेवा घातल्यानंतर हे छान एकजीव किंवा मिक्स करून घ्यायचं. बाप मस्त, तुम्ही बघू शकाल किती छान आणि क्रीमी दिसते. आता हे rajbhog ice cream आपण अर्थात ग्लास जारमध्ये काढून घेऊयात. आता हे जे बेस म्हणजे आईस्क्रीम बनवतो त्यामध्ये थोडा थोडा मी खायचा रंग घालते, त्यामुळे हा रंग ना छान व्यवस्थित येतो. आता आपण झाकण लावून फ्रीझरमध्ये सेट करूया. आणि आता बनवूयात fruit ice cream. त्यासाठी आईस्क्रीम बेसमध्ये मी घालते एक पाव चमचा fruit essence, mix fruit essence. Mix fruit essence नसेल तर काहीच नाही घातलं तरी चालेल, त्याची चव ॲज it is छान लागते. मिक्स करूयात आणि घालूयात ड्रायफ्रूट्स. यामध्ये क्रॅनबेरीज, ॲप्रिकॉट, किवी असे सुकवलेले ड्रायफ्रूट्स आहेत. याऐवजी टुटी फ्रुटी पण तुम्ही घालू शकता. मिक्स करूयात आणि हे आता आपलं ड्रायफ्रूट आईस्क्रीम पण तयार आहे. हे ड्रायफ्रूट आईस्क्रीम पण काचेच्या डब्यामध्ये मी काढून घेते आणि छान एकसारखं स्प्रेड करून घ्यायचं. आणि आता हे ड्रायफ्रूट आईस्क्रीम पण आपण फ्रीज करून घेऊयात. आता chocolate ice cream, तर त्यासाठी आईस्क्रीमच्या बेसमध्ये आपण घालतोय 2 चमचे अनस्वीटन कोको पावडर, त्याचबरोबर 2 चमचे पिठी साखर. अनस्वीटन कोको पावडर आहे त्यामुळे आपण पिठी साखर वापरतोय. आता हे छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि हे छान मिक्स करून झालं की यामध्ये घालतोय चॉको चिप्स. चॉको चिप्सच्या ऐवजी किसलेले चॉकलेट घातलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरी चालेल. आता हे छान व्यवस्थित एकजीव करून झालं की अर्थातच डबा घ्यायचा आणि त्यामध्ये हे मिश्रण आपण सगळं व्यवस्थित काढून घेऊयात. आता यावरही थोडे चॉको चिप्स घालते मी, हे दिसायला छान दिसतं. आणि हेही आपण फ्रीज करून घेऊयात.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता या चारही आईस्क्रीम मी रात्रभर छान सेट करून घेतलेल्या आहेत, छान सेट झाल्या. एक आईस्क्रीम तुम्हाला मी पटकन ओपन करून दाखवते. येस, तुम्ही बघू शकाल हे ऑलरेडी छान नाईस आणि क्रीमी दिसते. हे स्कूप आउट करून तुम्हाला मी दाखवणार आहेच, पण यूट्यूबवर Madhurasrecipe मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर या मस्त चारही आईस्क्रीम मी स्कूप आउट करते. खरं बाहेर गरमी असलं ना की हे खूप टास्क असतं कुठल्याही फूड क्रिएटरसारखं, पण मी मॅनेज केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल मस्त दिसतात. प्रत्येक आईस्क्रीम छान क्रीमी, स्मूथ आणि रिच दिसते. परफेक्ट आपण पार्लरमधून आणतो ना आईस्क्रीम पार्लरमधून तशी. वा क्या बात आहे, जबरदस्त. आणि याचं टेक्स्चर, याची चव, म्हणजे तुम्ही इवन ही आईस्क्रीम बनवून आहे ना तुम्ही विकतही देऊ शकता लोकांना. ही इतकी छान चवदार होते आणि आईस्क्रीमचं टेक्स्चर जबरदस्त येतं, मेल्ट होतं म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.